धाराशिव मोर्चाबाबत टीका करताना गुणरत्न सदावर्ते म्हणाले की बेशरमपणाची काही लोकांची हद्द संपली. नीचपणाची पातळी कुठपर्यंत जावी हे सुद्धा काही लोक विसरून गेले. एखाद्याच्या मृत्यूवर किती राजकारण करावं याची सुद्धा मर्यादा संपली. धाराशिवमध्ये जो मोर्चा झाला त्या मोर्चात जे वर्तन झालं, भाष्य केलं गेलं ते चुकीचं होतं. तो मोर्चा आक्रोश मोर्चा वाटत नव्हता असं सदावर्ते यांनी म्हटलंय.
तुझ्या टिंब टिंब दम आहे का? आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना. बिगर दमाचा नाही, दम आहे. एक नाही दोन सांभाळतोय. तू काय समजून समजायला? हा, दोन्हीला तीन लेकर आहेत, तू नको सांगू मला.
तुझ्या डॅश डॅश मध्ये दम आहे का? आमच्यात दम आहे. एक नाही दोन सांभाळतोय, दोन्हींना तीन लेकरे, असे विधान धाराशिवमधील मोर्चा सुरेश धस यांनी शनिवारी केलं होतं. त्या विधानावरून आता ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांनी आमदार सुरेश धस यांना घेरलंय. दोन बायकांच्या विधानावरून आमदार सुरेश धस यांच्या अडचणी वाढवण्याची तयारी सदावर्ते यांनी केली. स्थानिक स्वराज्य संस्था, प्रशासकीय अधिकारी यांना दोन बायकांचा अधिकार नाही. याबाबत मुख्यमंत्री, पंतप्रधान, भाजप अध्यक्ष यांच्याकडे पत्राद्वारे मागणी करून सुरेश धस यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आपण करणार आहोत, असे सदावर्ते यांनी म्हटले. 1946 हा कायदा बायकांच्या बाबतीत आहे, अपत्यांच्या बाबतीत नाही. कारण मंत्री धनंजय मुंडे यांनी अपत्याविषयी भारत निवडणूक आयोगाकडे शपथपत्र दिले, त्यात 5 अपत्य असल्याचं म्हटलंय. मुंडे यांनी प्रतिज्ञापत्रात दाखवलेली अपत्य सत्यच असेल ना, कारण अपत्यावरून अपात्र करण्याचा कायदा विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत दिसत नाही. सुरेश धस यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करणार असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. आमदार सुरेश धस यांना 1946च्या कायद्यानुसार दोन पत्नी असल्याचा बडेजाव करण्याची मुभा नाही. हे शील आचारसंहितेला खीळ घातल्यासारखं आहे. सुरेश धस यांनी प्रभू रामचंद्राची एक वचनी एक पत्नी हे वाक्य सुद्धा धुळीस मिळवले. दोन विवाह संबंधी कायदा काय सांगतो, चला पाहूया. वेगवेगळ्या कायद्याअंतर्गत वेगवेगळे कलम स्पष्टपणे सांगतात की घटस्फोटाशिवाय विवाह किंवा दुसरा विवाह बेकायदेशीर आणि कायद्याने दंडनीय आहे. आपल्या पत्नीशी घटस्फोट न घेता द्विपत्नी किंवा दुसरे लग्न करणाऱ्या व्यक्तीला भारतीय दंड संहितेच्या कलम 449 आणि 485 अंतर्गत दोषी ठरवले जाईल, जे 1955च्या हिंदू विवाह कायद्याच्या कलम 17 मध्ये देखील नमूद केले. भारतीय दंड संहितेचे कलम 449 नुसार पहिली पत्नी जिवंत असताना घटस्फोट न घेता दुसरे लग्न करणे हा गुन्हा मानला जातो आणि जर कोणी पहिल्या पत्नीला सूचित न करता किंवा घटस्फोट न देता संबंध जोडला तर तो फौजदारी गुन्हा मानला जातो आणि त्यामुळे 7 ते 10 वर्ष कारावासाची शिक्षा होऊ शकते किंवा दंड भरावा लागू शकतो.
पण पहिल्या पत्नीला सूचित करून जर दुसरं लग्न केलं किंवा पहिल्या पत्नीने तक्रारच केली नाही तर काय होईल? यासाठी आम्हाला सुद्धा वकिलांचा सल्ला घ्यावा लागेल. जर तुम्हाला या संबंधी माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.